नाही, असं आहे की आता बजेट आता झालंय, आता पुराणी मागण्या जुलैमध्ये होतील. आता जे मागच्या सरकारचं दायित्व जे होतं लाडक्या बहिणींचं, ते आता योजना पण व्यवस्थित सुरू आहे. अशा बाकीच्याही कमिटमेंट्स आहेत सरकारच्या, पण निधी उपलब्ध होत नाही असं नाही आहे. थोडं बॅलन्सिंग ऑफ the budget करताना थोडा पुढं मागं होत असेल, परंतु मी मागे एकदा म्हटलं होतं की मंत्र्याने सुद्धा त्या संदर्भात जाहीर वक्तव्य करणं काही उचित नाही आहे, चुकीचं आहे. नाही, आता काय आहे की म्हणजे मागच्या काही 2-3 वर्ष जर आपण आकडेवारी पाहिली की जायकवाडीमध्ये 5% सुद्धा पाणी नसायचं, 5 TMC, आज 30 TMC पाणी आहे. म्हणजे आज धरणाची परिस्थिती सगळ्यात चांगली आहे. आणि ते करत असताना अन्य बाकीच्या उपाययोजना आम्ही जे करतोय आता, म्हणजे जायकवाडीच्या कालव्यांचं लाईनिंग करणं, आज 50-50% वॉटर लॉस आहे कॅनॉलमधून पाणी जे वाहत आहे. विशेष करून आता डाव्या कालव्याचं काम ते चालू सुरू आहे, पण उजव्या कालव्याला तीच स्थिती आहे. परत धरणातून गाळ काढण्याचा एक मोठा कार्यक्रम आम्ही घेतोय. आणि मराठवाड्यातील जे जे प्रकल्प आहेत त्याला आता जो पूर्वी आमचा जो टप्पा 1 टप्पा 2 असे 2 भाग केले होते आम्ही निधी उपलब्धतेनुसार. आता नाबार्डनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याचं मान्य केल्यामुळे जे प्रलंबित प्रकल्प आहे 2 वर्षात पूर्ण होणार आहे, 3 वर्षात पूर्ण होणार आहे, निधीमुळे ते 10-10 वर्ष लागले असतील, ते आम्ही आता वेळेत पूर्ण करतो. असं याला फार मोठा इतिहास आहे पूर्वीचा. अटकेपार झेंडा जो म्हटलो आपण लावलेला आहे तो बलुचिस्तानपर्यंत होता ना त्यावेळी. त्यावेळी त्याचा मराठ्यांचा इतिहास तेवढाच मोठा प्रगल्भ आहे आणि फार मोठा आहे. स्वाभाविकपणे बलुचिस्तान हे बळकवलेलाच प्रदेश आहे पाकिस्तान. काही त्यांनी त्याच्यातून त्यांच्यावर सातत्यानं अन्याय होतो म्हणून त्या लोकांनी स्वातंत्र्याचा नावा लढा सुरू केलेला आहे. मध्ये ते ट्रेन हायजॅक झाली किंवा पाकिस्तानच्या विशेष करून आज तालिबानकडूनही पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आक्रमण सुरू आहे. आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे काही पडसाद उमटतील पाहूया आपण. पण नाही, असं काही नाही आहे बरं का. आता मी म्हणा मग अशी बॅलन्सिंग ऑफ the बजेटचा जो मुद्दा आहे त्याला काही निधी आता उपलब्ध झाला आहे, काही निधी आता जूनच्या पुराणी बजेटमध्ये जी पुराणी मागण्या येतील त्यामध्ये उपलब्ध होईल. एखाद 2 महिने निधी उपलब्ध होणं उशीर होईल, पण निधी उपलब्ध नाही आहे, होत नाही असं म्हणणं काही चुकीचं आहे. म्हणजे तसं नाही, मला वाटत नाही की असंतोष काय, असं कुठंच असंतोष नाही, सगळीकडे समाधान आहे. ठीक आहे, मग त्यांचा मला वाटतं गैरसमज. हा नाही, मला वाटतं शिरसाट साहेब नव्याने मंत्री झालेत ना, थोडं त्यांनी या सगळ्या एकूण प्रक्रिया समजून घेतली पाहिजे असं माझं नाही, त्यांच्या निर्णयाचा आम्ही स्वागतच करतो. शेवटी न्यायपालिकेकडून लोकांना अपेक्षा आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्या पूर्वी मुख्यमंत्री होते आणि आताही मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आरक्षणाच्या संदर्भामध्ये अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी जी भूमिका मांडली आणि त्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका सुद्धा अतिशय सकारात्मक आहे. मला वाटतं माननीय सरन्यायाधीशांनी दिलेले जे सूचना आहेत निश्चितच त्यामुळे या सगळ्या कामाला गती येईल. तो त्यांचा दोन्ही पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे, शेवटी दोन्ही नेत्यांनी तो ठरवायचा आहे. त्यामुळे कोणी एकत्र येण्यानं शेवटी जी काही राजकीय सध्याच्या प्रक्रियेमध्ये जी वाटचाल सुरू आहे त्याच्यावर काय परिणाम होईल असं काही नाही. नाही, तो काही तो अधिकार त्याच्या संदर्भात माझा नाही आहे. त्यांनी येणारं बळ मिळेल नाही मिळेल, शेवटी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपघाताने मिळालेलं यश होतं त्यांना, त्यातून महाराष्ट्रात एक मोठी लाट तयार होईल आणि त्यांनी त्यांनी सगळे राजकीय आराखडे त्याच्यावर जे तयार केले, मला वाटतं महायुतीला जे नंतर विधानसभेत मिळालं जे यश आहे, मला वाटतं त्याच्यामध्ये झालेला त्यांचा जो सपाटून पराभव आहे महाविकास आणि त्यांचा सुद्धा, मला वाटतं परिस्थितीनंच त्यांना आता हा निर्णय घ्यायला कमरप्राप्त ठरेल. त्यामुळे त्यांचं येण्याने महायुतीला काही फार फरक पडेल असं काही नाही आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे. नाही, कसं आहे की त्यांच्या बाबतीमध्ये तर मी म्हटलं ना, लोकसभेमध्ये त्यांना मिळालं जे अपघातानं यश होतं आणि ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची ज्या पद्धतीने पिछाड झाली, जो काही दारुण पराभव झाला, त्यामुळे त्यांच्या येण्याने काही पक्षावर काही परिणाम होईल असं अजिबात नाही आहे. मतलब हे एक विनाकारणाचं एक वलय निर्माण केलं जातं की त्यांच्यामुळे बळकटी मिळेल. मला वाटतं आता पक्ष उत्तम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अमितभाईंच्या मार्गदर्शनानं आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र यांच्या नेतृत्वाखाली उत्तम प्रकारे काम करतोय, सरकार काम करतोय, पक्ष मजबूत होतोय. मग वाटत नाही की आता ज्यांनी पक्ष फोडण्याचं काम केलं त्यांनी येऊन पक्षाला बळकटी मिळेल असं मला वाटत नाही. नाही तर काही तो मला वाटतं एक असा हायपोथेटिकल प्रश्न आहे तो फार त्याच्यामध्ये. म्हणून म्हटलं ना की शेवटी पक्ष जो निर्णय घेतो, पक्ष नेतृत्व जो निर्णय घेतो तो आपण निर्णय मान्य करत असतो. नाही, माझा प्रश्न आहे विरोध आणि पाठिंब्याचा. शेवटी हा निर्णय पक्षश्रेष्ठी करत असतात, पण आपण जे मगाशी म्हटलं त्यामुळे त्यांच्या एकट्याने व्यक्तिगत येण्यानं पक्षाला फार मोठा फायदा होईल असं मला अजिबात वाटत नाही.